जे काही आज या ओवीमध्ये जे सांगितलं, जो मज होय अनन्य शरण तयाचे निवारी मी जन्म मरण. मग जन्म मरण निवारण करायचं असेल तर काय करावं लागेल? करतो मा करतो अन्यथा करतो, त्या भगवंताला शरण जावं लागेल. आणि भगवंताला शरण जायचं म्हणजे काय करायचं? शरण जाणे म्हणजे काय? सरेंडर होणे. इंग्लिशमध्ये शब्द आहेत सरेंडर. आता सरेंडर व्हायचं, शरण जायचं म्हणजे सरेंडर होणे. मग काय व्हायचं? शरण जाणे म्हणजे काय? जाऊन पायांना मिठी मारायची. शरण व्हायचं म्हणजे काय मारायचं? आम्हाला जन्म मरणाचं निवारण करायचं, मग आम्हाला शरण जायचं. मग शरण जायचं म्हणजे नेमकं काय व्हायचं? तर शरण जाण्यासाठी शास्त्रकारांनी सहा मार्ग सांगितले. हे सहा मार्ग आचरणात आणले की त्यावेळेला शरणागताची प्रक्रिया परिपूर्ण होते. मग ते सहा मार्ग कोणते आहेत? एक सांगितलं शरणागताची सहा लक्षणं सांगितली. ती सहा लक्षणं जीवनाने अनुकरण केले की मनुष्य हा भवसागर तरून जातो आणि मग शरणागत झाला असं म्हणता येतं. मग ती सहा लक्षणं कोणती आहेत? पहिलं सांगितलं अनुकूल संकल्प, दुसरं सांगितलंय प्रतिकूलाचा त्याग, तिसरं सांगितलं देवावरती दृढ विश्वास, चौथं सांगितलं प्रत्येक गोष्ट करत असताना देवाचीच निवड करता आली पाहिजे, इतर गोष्टींची निवड नाही. पाचवी गोष्ट सांगितली कार्पण्य भाव आणि सहावी गोष्ट सांगितली आत्मनिक्षेपण. या सहा गोष्टींची लक्षणं तुमच्या अंतःकरणात आली की त्या दिवशी तुम्ही देवाला शरण गेले असा अर्थ होतो. जर या सहा गोष्टी तुमच्या जीवनात आल्या नाही तर मी नुसता देवाला शरण जातो असं म्हणण्यात काहीच अर्थ उरत नाही. मग आता या सहा गोष्टी कोणत्या? तर मी सांगितलं अनुकूल संकल्प. आता ह्या थोड्या थोड्या अगदी म्हणजे आपली वेळ संपत आली, अगदी दहा मिनिटात मला आवरायचं आहे, त्यामुळे मी आता ह्या सहा गोष्टींवरती चिंतन करतो आणि थांबतो अगदी थोडक्यात, म्हणजे जास्त काय लांबवत नाही. काय सांगितलंय पहिलं? अनुकूल संकल्प. आता माणसाचा संकल्प अनुकूल असला पाहिजे. देवाला शरण जायचं म्हणजे नेमकं काय करायचं हे मी तुम्हाला सांगू. बऱ्याच वेळेला म्हणजे लोकांची गडबडच ही होते. काय होते माहिती का? प्रत्येक अभंगातून किंवा प्रत्येक शब्दाच्या ठाई तीन शक्ती असतात. एक अभिधा शक्ती असते, लक्षणा शक्ती असते, व्यंजना शक्ती असते. किंवा अभंगातून कुठलाही अभंग असेल, ओवी असेल, श्लोक असेल, त्याचे तीन अर्थ निघतात. एक शब्दार्थ निघतो, भावार्थ निघतो आणि तिसरा एक गुह्यार्थ निघतो. तुम्ही त्या शब्दामध्ये कसे चिंतन करतात यातून तुम्हाला तो अर्थ सापडतो. भ्रमर गुंतले सुमन कळिके असं आपण म्हणतो, पण जर याचा आपण भ्रमर गुंतले सुमन कळिके याचा जर शब्दशः अर्थ केला, मी सांगून आलो आपल्याला प्रत्येक शब्दाच्या ठिकाणी तीन शक्ती लपलेल्या असतात.
अभ्यास करणारा किंवा वाचणारा ते नेमकं कशा पद्धतीने वाचतो, अभ्यास कसा करतो, याच्यावर त्या तीन शक्ती अवलंबून आहे. मग आता भ्रमर गुंतले सुमन कळिके म्हणत असताना आपण अर्थ घेतो की भ्रमर म्हणजे भुंगा आणि सुमन म्हणजे फूल. फुलाचा सुगंध मकरंद प्राशन करण्यासाठी भ्रमर त्या फुलावरती बसतो आणि तिथेच गुंतून राहतो तो, कारण तो त्याचा विषय असतो, त्या विषयाधीन होऊन तो तिथेच गुंतून राहतो. म्हणून ज्ञानोबाराय म्हटले असतील की भ्रमर गुंतले सुमन कळिके. हा झाला त्याचा शब्दार्थ. त्याचा भावार्थ करताना आपल्याला असा क-, करता येईल की कदाचित ही काहीतरी संसारिक गोष्टीबद्दल ज्ञानोबाराय बोलले असतील. त्याचा गुह्यार्थ तुम्हाला सांगतो की भ्रमर गुंतले सुमन कळिके याचा गुह्यार्थ काय करायचा, तर भ्रमर म्हणजे नुसता भुंगा एवढंच ज्ञानोबारायांना अपेक्षित नाही, तो विचार व्यापक आहे. आणि तो विचार ज्ञानोबारायांना असा सांगायचा आहे की भ्रमर म्हणजे तुम्ही आम्ही प्रापंचिक जीव, आणि सुमन कळिके सुमनांची कळिका कोणती आहे तर हा प्रपंच आहे, आणि तुम्ही आम्ही त्यामध्येच गुंतून राहिलेला आहे. हा झाला त्याचा गुह्यार्थ. म्हणजे अभंग तोच, पण त्याचा शब्दार्थही निघतो. म्हणजे विचार करणाऱ्याचा संस्कार कसा आहे आणि त्याचा व्यासंग कसा आहे किंवा त्याचं पूर्वज्ञान कसं आहे याच्यावर तो अर्थ अवलंबून आहे. शब्द एकच आहे, पण शब्द वापरताना त्याचा अर्थ व्यापक घ्यायचा का संकुचित करायचा, सूक्ष्म करा. म्हणून तर बुद्धीची लक्षणं सांगताना शास्त्रकारांनी बुद्धीची पाच लक्षणं सांगितलेली. कुठली? तर एखाद्या गोष्टीचा तुम्हाला विस्तार करता आला पाहिजे तर तुम्ही बुद्धिवान असं सिद्ध होतं. दुसरी गोष्ट, मोठ्या गोष्टीचा संकोच करता आला पाहिजे. तो जर संकोच करता आला म्हणजे मोठ्या गोष्टीचा संकोच करता आला पाहिजे तर तुम्ही बुद्धिवान. छोट्या गोष्टीचा विस्तार करता आला पाहिजे तर तुम्ही बुद्धिवान. तिसरी गोष्ट सांगितली की तुम्हाला पूर्वस्मरण असलं पाहिजे, म्हणजे मागे तू काय गोष्टी घडल्या, तुम्ही काय अभ्यास केला, काय वाचलं, याचं स्मरण जर तुम्हाला परत झालं तर तुम्ही बुद्धिमान आहे. असं हे सगळं सांगत असताना शास्त्रकारांनी सांगितलं बुद्धिमानाची लक्षणं. तसं या ठिकाणी शरणागताची सहा लक्षणं सांगत असताना आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की संकल्प अनुकूल करा. आता शरणागतच तुम्हाला सांगतो, याच्यातला मी गुह्यार्थ सांगतोय. शरण जाणे म्हणजे त्याचा शब्दार्थ तुम्हाला माहिती आहे. शब्दाचा अर्थ घेतला किंवा वाच्यार्थ घेतला तर शरण जाणे म्हणजे लोटांगण घालणे. आपण म्हणतो समजा अतिरेकी कधी कधी शरण येतात, मग अतिरेकी शरण येतात, आतंकवादी शरण येतात म्हणजे काय, ते सरेंडर होतात. परंतु भगवंताला शरण जाणे याचा अर्थ काय करायचा, तर अनुकूल संकल्प करायचा. म्हणजे अनुकूल संकल्प म्हणजे काय, एखादाने आपलं कितीही वाईट केलं तर आपण त्याला शिव्या शाप द्यायचा नाही, तर त्याच्याबद्दलचा संकल्प हा अनुकूलच असला पाहिजे. जगाने किंवा जगाच्या कुठल्याही शक्तीने आपल्याबद्दल विकल्प केला तरी आपण अनुकूलच बोलायचं, अनुकूलच संकल्प काढायचा, अनुकूल संकल्प करायचा. आणि असं जे अनुकूल संकल्पाची घटना घडते ना, तुकोबांच्या कीर्तनाला शिवाजी महाराज बसत होते, म्हणून त्यांच्या डोक्यात सुद्धा अनुकूलच कल्पना येत होत्या. त्यांच्या डोक्यामध्ये सुद्धा विधायकच विचार यायचा. ज्या वेळेला सोयरा राणींना राजाराम नावाचा पुत्र झाला आणि तो पुत्र पालथा जन्माला आला आणि ती घटना एक सरदार येऊन शिवबांना सांगतोय, राजांना सांगतोय की महाराज पुत्रप्राप्ती झाली. महाराज म्हटले अरे चौघड्यांचा दणदणाट होऊ द्या, चौघडे वाजू द्या, हत्तीहून साखर वाटा. तर त्याने असं मुकुट हे जे पगडी होते ती पगडी काढलेली, हातात घेतलेली, नजर धरतीकडे लावलेली. महाराजांनी विचारलं अरे एवढा चेहरा का पाडलाय, पुत्रप्राप्ती झाली मला तर मग याचा आनंद व्हायला पाहिजे, याचं दुःख काय तुझ्या चेहऱ्यावर? त्यांनी सांगितलं की महाराज दुःख असं आहे की मुलगा झाला खरा पण तुमचा मुलगा पालथा जन्माला आला. आता महाराज तुकोबांचं कीर्तन ऐकणारे होते आणि महाराजांना त्यातून आध्यात्मिक विचार मिळाला होता. त्यामुळं महाराजांनी अहो एवढं मोठं साडेतीनशे गडकोट जिंकले आणि एवढं मोठं स्वराज्य निर्माण केलं, हे काही उगाच नाही. त्यांच्याजवळ अनुकूल गोष्ट होती, अनुकूल प्रत्येक गोष्ट. आपल्यासारखं म्हणलं असतं तोंडच सोडून दिलं असतं, पोरग पालथं जन्माला आलं मग काय आता वांग्या होतो का काय, वाटुळं होतं काय, आता तर काही खरं नाही बुवा, काय बुवा देवानं मला पालथं पोरग जन्माला दिलं, आयुष्यभर त्याच गोष्टीचे विचार करत राहिलं असतं. पण तुकोबांच्या कीर्तनातून तयार झालेले शिवाजी महाराज ते त्या सरदाराला असं सांगतात, अरे मला पालथा मुलगा जन्माला आला मग याचं दुःख आणि शोक का करायचा? याचं कारण असं आहे, माझा मुलगा पालथा जन्माला आला याचा अर्थ सगळी मोगल सत्ता पालथी घातल्याशिवाय तो राहणार नाही. याला संकल्प मानतात. हा अनुकूल संकल्प ज्या दिवशी भक्ताच्या मनात येतो ना त्या दिवशी तो शरणागताकडे वाटचाल करतो असा अर्थ होतो. म्हणून आमच्याकडे भक्ती करायची म्हणजे काय, आम्ही नुसतं भक्ती करतो पण संकल्प आमचे सगळे वाईट असतात. त्याचं असं होऊ दे, त्याचं काही चांगलं नाही, त्याला काय जमतंय, त्याचं असंच होणार आहे, तसंच होणार आहे, असं बोलत राहणं ही भक्ताचं लक्षणच नाही, ही शरणागताचं लक्षणच शास्त्रकार सांगत नाही. ज्या दिवशी तुमच्या मनामध्ये अनुकूल प्रत्येक गोष्टीबद्दल अनुकूल संकल्प होईल, जे घडतं आहे. म्हणून तर संतांनी जे सांगितलं ना की ठेविले अनंते तैसेची राहा, असं का म्हटलं? यातून निष्क्रियता नाही शिकवली संतांनी. यातून संतांना हे सांगायचं की अरे तुझ्या हातात ते नाहीच आहे, तुझा जो काही कर्मभोग आहे, तुला जे काही कर्माची शिदोरी प्रारब्ध रूपाने मिळाली त्यानुसार तुला ते मिळणारच आहे. मग तू त्याच्याबद्दलचा उगाचच खटपट का करतो? मग ती कुठल्या प्रकारची खटपट करू नको, आहे तसा राहा आणि आहे त्या गोष्टीला सामोरं जा. म्हणून अनुकूल संकल्प मानवी जीवनामध्ये असला पाहिजे. दुसरा सांगितलाय प्रतिकूलाचा त्याग करा, म्हणजे आयुष्यामध्ये जे जे